नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस आता तापू लागली असून निवडणूक प्रक्रियेवर नियंत्रण ठेवण्यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या पांडुरंग कोल्हे, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, बुलढाणा यांनी पंधरा व अठरा नोव्हेंबर रोजी मूर्तिजापूर नगर परिषदेला भेट देत संपूर्ण कामकाजाची कडक पाहणी केली. आचारसंहिता चार नोव्हेंबर पासून लागू झाल्याने स्ट्रॉंग रूम, मतमोजणी कक्ष, मतदान केंद्राची सज्जता, फ्लाइंग स्क्वॉड, व्हिडिओ सर्व्हिलन्स, आचारसंहिता पथके यांचे बारकाईने परीक्षण झाले. कोणताही भंग झाल्यास तक्रार तत्काळ दाखल करण्याचे नागरिकांना आवाहन करण्यात आले. या पाहणी दरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, मुख्याधिकारी निलेश जाधव, tahsildar शिल्पा बोबडे तसेच पोलीस निरीक्षक अजित जाधव आदी अधिकारी उपस्थित होते. दरम्यान छाननीअंती नगराध्यक्ष व नगरसेवक पदांच्या नामनिर्देशन पत्रांची आकडेवारीही जाहीर झाली. एकूण दोनशे एक अर्जापैकी एकशे एकोणनव्वद अर्ज स्वीकृत तर बारा अर्ज विविध कारणांमुळे नामंजूर झाले. नगराध्यक्ष पदासाठी दाखल बारा पैकी अकरा अर्ज मंजूर तर एक अर्ज नामंजूर. नगरसेवक पदांसाठी दाखल अर्जातून काही वॉर्डामध्ये स्पर्धा चुरशीची होणार असल्याचे स्पष्ट दिसत आहे. मूर्तिजापूरच्या सव्वीस वॉर्डामध्ये उमेदवारांची गर्दी, प्रशासनाची कडक नजर आणि निरीक्षकांचा सततचा दौरा यामुळे येथील निवडणुकीची रणकहाणी अधिक रंजक बनली असून दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी संतोष माने.
सार्वत्रिक निवडणूक नगरपालिका मूर्तिजापूर दोन हजार पंचवीस साठी सतरा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी होता. तीन वाजता नामनिर्देशन पत्र घेणं बंद झालेलं आहे. काही लोक प्रांगणात आहेत. आतापर्यंत एकूण जवळपास दोनशे अर्ज आपल्याला नगराध्यक्षाचे अर्ज पकडून हे पंचवीस सदस्य आणि नगराध्यक्ष एक असा सव्वीस पदासाठी जवळपास दोनशे अर्ज प्राप्त झाले आहेत. काही अर्ज हे प्रांगणात असल्यामुळे ते घेणं स्वीकारण्याची प्रक्रिया चालू आहे. अंतिम आकडा जवळपास आपला दोनशे ते दोनशे पाचच्या दरम्यानच राहील आणि उद्या छाननीची प्रक्रिया ही दुपारी अकरा वाजेच्या नंतर सुरू होणार आहे. वार्डनिहाय आणि नगराध्यक्ष पदासाठीची उद्याची छाननीची प्रक्रिया झाल्यानंतर एकोणीस ते एकवीस या कालावधीमध्ये उमेदवारी मागे घेण्याचा प्रक्रिया आहे आणि जर कोणताही न्यायालयीन वाद नसेल किंवा त्याचा निर्णय आल्यानंतर सव्वीस तारखेला चिन्ह वाटप होणार आहे. मी आपल्या माध्यमातून परत एकदा सर्व ज- नागरिकांना आवाहन करतो की अ, सध्या लग्न सराईचे दिवस आहेत. बऱ्याच ठिकाणी अ, विवाह सोहळे पार पडत आहेत, तरी सुद्धा आपलं आद्य कर्तव्य म्हणून येत्या दोन डिसेंबरला आपण सर्वांनी मतदान करावं असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
धन्यवाद.